तर फ्रेंड्स, हीच आहे ती जागा. पण जर आता मी इथं ह्या दरीत पडली ना तर मला काढायला कोण नाही आहे आणि माझ्यासोबत पण मी कोणाला नाही घेऊन आले आणि मला माझा जीव प्यारी आहे. परत क- हा नमस्ते, मी Shivani Patere, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी जाते आमच्या सड्यावरती आणि मी पहिल्यांदा एकटी जाते अशी व्हिडिओ करण्यासाठी. तर माझ्यासाठी पण लय भारी एक्सपिरियन्स आहे. तर आता आपण रोडने न जाता आपण जी आमच्या घरा, आता हे पाठीमागे तुम्ही बघत असाल, आता हे माझं घर आहे मागे. तर जो आमच्या इथून पाऊलवाट आहे तिथून मी जाणार आहे आणि तुम्हाला पण दाखवणार की कशी आहे ते. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर चला आपण जाऊया आता सड्यावरती. तर इथून फ्रेंड्स आमच्या सड्यावरती जायला रोड आहे. तर हा बघू शकता, ही पाऊलवाट आहे. आम्ही पहिले लोक सगळे इथूनच जायचे. पहिला तो रोड नव्हता ज्या रोडने मी तुम्हाला दाखवलं आहे. येताना आपण त्या रोडने येऊ, पण सड्यावरती जायला सगळे लोक इकडूनच जायचे. आणि आता पाऊस आहे त्याच्यामुळं भरपूर घाण अशी वाहून आली आहे. तर आता पटापट पटापट जाऊया. पुऱ्या जंगलमधनं मी जाते. आता सगळं बुळबुळीत झालं आहे. तर अशा ठिकाणी जाताना तुम्ही काळजी घ्यायची, पडण्याची भरपूर शक्यता असते, पाय घसरण्याची. आणि मच्छर वगैरे पण भरपूर आहेत. जंगलच जंगल आहे पुरा, बघू शकता तुम्ही. आता आपण इकडून आलो, आता आपल्याला वरती जायचं. तर आता आपण एवढं सगळं चढून आलो आहे आणि तुम्ही हा दगड बघत असाल, हा दगड भरपूर गुळगुळीत झाला आहे, शेवाळ धरलं त्याला, कारण इकडूनच सगळं पाणी खाली जातं वाहून पावसाचं. आणि अशा ठिकाणी जेव्हा येता तुम्ही तेव्हा पाय घसरण्याचे चान्सेस असतात, त्याच्यामुळं सांभाळून जरा पाऊल टाका. तर चला आता पुढं जाऊया आपण. मी तर जाम एक्सायटेड आहे, कारण घरातलं कोणच माझ्यावर सोबत नाही आहे आज आणि मी एकटी फिरते सड्यावरती. तर चला जाऊया आपण. हे बघ, मी रोडने सुद्धा जाऊ शकले असते, पण मला तुम्हाला हा रोडसुद्धा दाखवायचा होता जिथून पहिली लोकं यायची. तुम्ही इमॅजिन करा ते लोकं कशी येत होती असतील या एवढ्या दगडांमधून. सगळं बुळबुळीत झालं आहे. हळूहळू हळूहळू जाऊया. आणि तर फ्रेंड्स, आलो आपण सड्यावरती. हलका हलका पाऊस पडायला सुरुवात झाली. तर फ्रेंड्स, जे आता आपण ज्या वाटेनं आता आपण आलो ना, ती वाट पाऊल वाट आहे पहिल्या पूर्वीच्या माणसांची. आणि आम्ही पण इथूनच येतो जेव्हा सड्यावरती यायचं असतं तेव्हा. आता तो रोड झाला आहे बायपास म्हणून, तिकडून गाड्या वगैरे नेतात, पण या वाटेला आता कोण जास्त येत नाही. तर मी म्हटलं की चला ही वाट तुम्हालासुद्धा दाखवूया, आणि तेवढंच माझंसुद्धा येणं झालं. आता मी तुम्हाला दाखवते. मला आमचा सडा खूप आवडतो, म्हणजे खूप म्हणजे खूपच. मग म्हणजे ह्याच्याशी खूप साऱ्या आठवणी आहेत माझ्या. मित्रांनो, आपण ज्या वाटेने आलो ना ती त्या वाटेने आलो, तिकडून आलो आहे बघा. ती वाट आहे ना, दिसते ना, त्या वाटेने आलो आपण. आणि आता आपल्याला इकडे जायचं आहे ह्या साईडला. तर चला जाऊया. आणि तुम्ही पाणी बघत असाल, आताच भरपूर पाऊस पडला आहे, थोडा थांबला आहे म्हणून मी वरती आली. तसं मला एकटं कोण पाठवत नव्हतं, पण म्हटलं जाऊया. तर आपल्याला जायचं आहे ह्या साईडला. चला, आता मी तुम्हाला ज्या जागेवर नेणार आहे ना ती जागा खूप सुंदर आहे, तर तुम्हाला पण आवडेल बघायला ते. आणि ती पावसाळ्यात आणि हिवाळ्यात, उन्हाळ्यात पण मस्त वाटते, पण पावसाळ्यात आणि हिवाळ्यातच छान दिसते जास्त करून. आता मित्रांनो मला वाटत नाही की तिथून काय आपल्याला दिसल. जाऊ का नको, मला पण हॉरर थोडी भीती वाटते, पण जाऊया चला. डर के आगे जीते.
बाबो बाबो देवा. हा तर फ्रेंड्स, आपल्याला ज्या जागी जायचं आहे त्या जागेवर मी आले. आता मी इकडून पुढे जात नाही, कारण हे बघा इथे दरी आहे ही आणि दरी पावसाळ्यात भरपूर गुळगुळीत होते. आणि माझी चप्पल तुम्ही बघू शकता, तर मी इथूनच तुम्हाला दाखवेन. मला सुद्धा भीती वाटते बघा. ह्याला म्हणतात टोकली. तिथे पण तिथपर्यंत जाऊ शकतो आपण, हे पार करून तिथपर्यंत जाऊ शकतो पण. तर फ्रेंड्स, हीच आहे ती जागा. पण जर आता मी इथं ह्या दरीत पडली ना तर मला काढायला कोण नाही आहे आणि माझ्यासोबत पण मी कोणाला नाही घेऊन आले. आणि मला माझा जीव प्यारी आहे. परत कधीतरी येईन जेव्हा माझ्यासोबत कोणतरी असेल तेव्हा मी त्या साईडला तुम्हाला जाऊन पण दाखवेन. पण आता मी नाही जाऊ शकत, एवढी रिस्क नाही घेऊ शकत मी. पण तुम्हाला तुम्हाला तर दिसलं असेल थोडंफार. बघा थोडंफार तरी मी दाखवू शकते तुम्हाला. बघा इथं ती जागा आहे, म्हणजे हीच ती जागा आहे. हा पुरा जर धरलात ना इकडे जास्त कोणी येत नाही. हे जे दरी आहे ना ही अशी पार करून त्या साईडला जायचं आणि सगळं तिकडून व्ह्यू दिसतो. रत्नागिरीतला भाट्याचा पूल दिसतो, अर्धी रत्नागिरी दिसते. रात्रीचं माहीत नाही, आम्ही रात्री कधी एवढा वेळ थांबलो नाही, पण संध्याकाळची खूप छान दिसतं आणि वारा असतो भरपूर. आणि ह्या साईडला सगळे फिनोलेक्सचे वगैरे, आमची शा माझी शाळासुद्धा दिसते इवन इथून. आणि सगळी घरं वगैरे दिसतात. तर मला तर दिसत आहेत, पण मी नेक्स्ट टाईम तुम्हाला कधीतरी दाखवेन. आता मी एवढी रिस्क नाही घेऊ शकत, पडली बिडली तर मला काढणार कोण नाही आहे. त्याच्यामुळे आता आपण जाऊया तिकडे टॉवरजवळ. तर चला मी तिकडून दाखवते. पण मी नक्की ही जागा तुम्हाला जेव्हा माझ्यासोबत कोणतरी असेल आणि जेव्हा पाऊस नसेल, थोडा थोडा असेल तर ठीक आहे, पण माझ्यासोबत कोण असेल तेव्हा मी नक्की दाखवेन. तर चला आता आपण जाऊया. आणि जमलंच तर मी सचिवाकडे पण नेन, त्याची पण शेतीचं काम चालू आहे. तर आता पावसामुळे थोडं बंद आहे, पण जर तुम्हाला सुद्धा शेतीचे व्हिडिओ बघायचे असतील माझ्यासारखे, कारण मी पण पहिल्यांदाच बघणार आहे असं, तर जर तुम्हाला पण बघायचं असेल तर मी नक्की व्हिडिओ करेन आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. पण मी जे एवढे एफर्ट्स देते तर तुम्हीसुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर नक्की करा. तर आता आपण जाऊया तिकडे टॉवरजवळ, दाखवते थोडंफार. मग आपण सचिवाकडे गेलो तर सचिवाकडे जाऊया आणि तिथून मग खाली जाऊया घरी. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं अशा छोट्या छोट्या खाणी आहेत. हे बघा, जास्त पाणी नाही त्याच्यात, जास्त खोल नाही, सॉरी. मस्त वाटतं वरती येऊन. हे बघा इथे फुलपाखरू पण आहे.
तर मित्रांनो, हा आहे आमचा टॉवर. आणि जर कधी तुम्ही असा ह- हरवलात किंवा तुम्हाला रस्ता कळत नसेल तर ह्या टॉवरजवळ या, मग तुम्हाला समजेल आपल्याला कुठचं नेमक्या दिशेला जायचं आहे ते. तर असं कोण हरवत नाही म्हणा, पण कधी जर चुकून माकून जसं कधी कळलं नाही की आपल्याला कुठच्या रस्त्यावर जायचं आहे, तर तुम तर ह्या टॉवरच्या सहाय्यानं तुम्ही स्वतःच्या घरी जाऊ शकता. तर आता मी पुढे जात नाही, तर तुम्हाला आता कळलंच असेल की हा टॉवर. आणि पाऊस पण धरला आहे, तर आपण सचिवाकडे जाऊया आणि सचिवाकडनं घरी जाऊया. चला. तर मित्रांनो, आता आपल्याला इकडे जायचं आहे. आता तुम्ही खूप कन्फ्यूज व्हाल की हे असं इकडे जायचं आहे तिकडे जायचं असं सांगते, तर मी तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगते की मी आता आले ह्या साईडने. बघा, मी घरीनं आली ना, घरातून आली तेव्हा मी ह्या साईडने आली. मग नंतर ज्या टोकलीवर गेलो ते आपण ह्या साईडला गेलो, टॉवरला आपण ह्या साईडला गेलो आणि सचिव काकाकडे जायला ह्या साईडला रोड आहे. असं लगेच कळणार नाही तुम्हाला फ्रेंड्स, पण मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. म्हणजे तुम्ही पण असं थोडं कन्फ्यूज नको व्हायला की काय दाखवते बाबा, कुठे त्या एका जागेवर फिरते की काय, हिला टाईम नाही म्हणून. असं नाही आहे, मी सगळीकडे जाऊन आले आणि तुम्हाला ते व्हिडिओमध्ये कळेल. तर मित्रांनो, मी टॉवरला का नाही नेलं तुम्हाला, कारण मला लवकर घरीसुद्धा जायचं. आता पाच वाजलेत आणि मला सचिवाकडे पण जायचं आहे. तर मी टॉवरला जाऊन सचिवाकडे जायला मला खूप वेळ लागला असता, त्याच्यापेक्षा आता पाऊस पण येतो आहे. तर मी म्हटलं की टॉवरला फक्त लांबूनच दाखवावं, नंतर कधीतरी तुम्हाला मी दाखवेन. पण मी आता सचिवाकडे जाईन आणि मग सचिवाकां सचिवाकडे गेले की मग आजूकाकांबरोबर रिटर्न घरी जाईन. कारण आत्ता वाजलेत पाच आणि मी चारला घरातून निघाले. मला यायला माझे आता इथेच वाजले मला पाच. मग आता मला सचिवाकडे जायला दहा मिनटं लागतील आणि त्याच्यानंतर मग सचिवाकाकडून खाली जायला मला दहा मिनटं लागतील. मग एवढे वाजणार, त्याच्यापेक्षा मग मी पटापट पटापट सगळं तुम्हाला दाखवते. पण आजचा दिवस खूप छान आहे आणि मला भारी वाटतं आहे, कारण मी एकटी फिरते, माझ्यासोबत कोणीच नाही आहे ना, आई बाबा आत्ते दिदी कोणी म्हणजे कोणच नाही घरातलं. मी एकटी फ्री बर्डसारखी सगळीकडे फिरते, फक्त टॉवर राहायला. ते नंतर आपण कधीतरी कवर करू, पण जाऊया. म्हणजे मी तुम्हाला माझी फेवरेट जागा तरी तुम्हाला दाखवली आमच्या सड्यावरची. तर बोलूया नंतर, आता सचिवाकडे जाऊन तुम्हाला दाखवते. चला.